आदर्श नागरी सहकारी पतसंस्था अलिबाग या संस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या एकत्रित व्यवसायाचा ऐतिहासिक टप्पा यशस्वीरित्या ओलांडला असून रायगड जिल्ह्यामधील ही पहिलीच पतसंस्था ठरली आहे जी या भरीव कामगिरीपर्यंत पोचली. ही माहिती संस्थेचे संस्थापक सुरेश पाटील आणि अध्यक्ष अभिजित पाटील यांनी बुधवारी दिनांक एकवीस रोजी अलिबाग येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झालेल्या आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेनं अवघ्या सत्तावीस वर्षात रायगड जिल्ह्यासह राज्यभरामध्ये विश्वासार्ह आणि सक्षम आर्थिक संस्था म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. आज संस्थेचा एकूण एकत्रित व्यवसाय एक हजार तीन कोटी रुपयांवर पोहोचला असून त्यामध्ये पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या ठेवी आणि चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांचं कर्ज हे वाटप करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अखेरीस संस्थेचा एकत्रित व्यवसाय पाचशे सातशे बावन्न कोटी सत्याहत्तर लाख रुपये इतका होता, तर मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत एक हजार कोटी रुपयांचा टप्पा गाठण्याचं उद्दिष्ट हे ठेवण्यात आलं होतं. मात्र सभासदांनी संस्थेवर दाखवलेल्या अतूट विश्वासामुळं अवघ्या दहा महिन्यात अडीचशे कोटी रुपयांची वाढ होऊन हा टप्पा अपेक्षेपेक्षा अधिकच गाठण्यात आला आहे, असं सुरेश पाटील यांनी सांगितलंय. आदर्श पतसंस्थेचं कार्यक्षेत्र हे राज्यस्तरीय असून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पुणे आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये संस्थेच्या एकूण बावीस शाखा या कार्यरत आहेत. यामध्ये एकूण स्वतंत्र गोल्ड कर्ज शाखा तसेच पुण्यामधील दोन शाखांचा समावेश आहे. पुण्यामधील एका पतसंस्थेचं यशस्वी विलिनीकरणही करण्यात आलं असून सर्व शाखा या नफ्यात असल्याचं संस्थेनं स्पष्ट केलंय. कर्जवसुलीबाबत कोणतीही तडजोड न करता काटेकोर धोरण राबवण्यात आलंय. प्रत्येक कर्मचाऱ्याने अधिकारी आणि संस्थेच्या प्रगतीसाठी स्वतःला झोकून देऊन काम केल्यामुळे हे यश शक्य झालंय, असं अध्यक्ष अभिजित पाटील यांनी सांगितलं. एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ही ग्रॉस एन पी ए एक टक्क्यांपेक्षा कमी ठेवण्याचा संस्थेचा निर्धार असल्याचं त्यांनी नमूद केलंय. सध्या सहकारी पतसंस्थांविषयी अविश्वासाचं वातावरण असतानाही आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेवरती मात्र सभासद आणि ग्राहकांचा विश्वास अधिक दृढ होत आहे. प्रामाणिक सेवा, वेळेवर कर्जवसुली, ठेवीदारांचे हित जपासणं आणि पारदर्शक कारभार यामुळे संस्थेच्या व्यवसायामध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. भविष्यात राज्यामधील पहिल्या पाच अग्रगण्य पतसंस्थांमध्ये आदर्शला स्थान मिळवून देण्याचं उद्दिष्ट असल्याचंही संस्थापक पाटील यांनी स्पष्ट केलंय. आदर्श पतसंस्थेच्या या यशामुळं रायगड जिल्ह्यामधील सहकार चळवळीला नवी दिशा मिळाली असून सहकारातून आर्थिक सशक्तीकरण शक्य आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.